नमस्कार. अक्षरधन कथावाचन स्पर्धा यासाठी मी माझी स्वलिखित कथा कृतज्ञता हिचे वाचन करीत आहे. संध्याकाळची वेळ होती आणि सचिन असाच घराच्या गच्चीमध्ये शांतपणे बसला होता. अचानक कवी प्रदीप यांच्या एका अर्थपूर्ण गीताचे बोल त्याच्या कानावर आले. दूसरों का दुखडा दूर करने वाले, तेरे दुःख दूर करेंगे राम. खरोखर कधीकधी आपण एखाद्या अडचणीत असलेल्या व्यक्तीस केलेली अतिशय छोटीशी मदतही त्याच्या दृष्टीने किती महत्त्वपूर्ण आणि मूल्यवान असते नाही, आपसुकच सचिनच्या मनात आले. आणि असा विचार करता करता त्याच्या डोळ्यासमोर उभा राहिला सुमारे 25 वर्षापूर्वीचा तो प्रसंग. त्याचे असे झाले की सचिन तेव्हा काम करीत असलेल्या बँकेच्या नाशिक रोड शाखेत कॅशियर म्हणून काम करीत होता. केंद्र सरकार व राज्य सरकार अशी सर्वच निवृत्तीवेतन घेणाऱ्या ग्राहकांची शाखेत नेहमीच गर्दी असायची. असेच एके दिवशी दुपारी 4ला कॅश अवर्स संपल्यानंतर तो दिवसाचे राहिलेले काम पूर्ण करीत असताना, "साहेब, तुमच्याकडे कोणीतरी आले आहे," असा निरोप त्याला मिळाला. त्याने उठून पाहिले तर बँकेच्या हॉलमधील बेंचवर त्याच्या ओळखीचे एक पेन्शनर गृहस्थ श्री रवींद्र भगरे हे बसले होते. ते एक सेवानिवृत्त शिक्षक होते. बँकेत नेहमी येणाऱ्या त्याच्या ओळखीच्या ग्राहकांपैकीच ते एक होते. तो त्वरित कॅश कॅबिनमधून बाहेर आला व त्यांच्याजवळ गेला. त्यांच्यापाशी बसला व त्यांना म्हणाला, "काय सर, आज काय काम काढले?" त्याच्याकडे न पाहता खाली मान घालूनच ते म्हणाले, "साहेब, थोडीशी अडचण आहे. मला 200-300 रुपये हवे हवे होते हो. एक आठवड्यासाठी. पुढच्या आठवड्यात पेन्शन जमा झाली की लगेच परत करीन. एवढेच ना? ठीक आहे सर. असे म्हणून सचिनने खिशातून पाकीट काढले व 100च्या 5 नोटा काढून त्यांच्या हातात ठेवल्या. परंतु ते म्हणाले, "अहो, इतके नाही साहेब, मला फक्त 300 रुपयेच हवे आहेत." असे म्हणून त्यांनी 2 नोटा लागलीच सचिनला परत केल्या. तो म्हणाला, "राहू द्या वेळ अडचणीसाठी." परंतु त्यांनी ऐकले नाही व 3 नोटा खिशात ठेवून मोठ्या समाधानाने त्यांनी सचिनचा निरोप घेतला. पुढील महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात बँकेत काउंटरसमोर असलेल्या मोठ्या गर्दीत नेहमीप्रमाणे सचिनचे काम चालू होते. जेव्हा समोरील ग्राहकाकडून त्याने पासबुक व फॉर्म घेण्यासाठी हात पुढे केला तर ते भगरे सरच होते. नेहमीप्रमाणे स्मितहास्य करून त्यांनी सचिनकडे पाहिले. पासबुकात नोंद करून जेव्हा सचिन त्यांचे पेन्शनचे पैसे त्यांना देऊ लागला तेव्हा ते हळूच त्याला म्हणाले, "साहेब, तुमचे 300 रुपये त्यातून काढून घ्या." परंतु "राहू द्या हो सर, मला काहीच घाई नाही, येतील पैसे नंतर." असे म्हणून सचिनने पासबुक व पैसे त्यांच्या हातात ठेवले.
मात्र त्यांनी पासबुक उघडले व त्यातील रकमेतून 100च्या 3 नोटा काढून सचिनच्या हातात ठेवत म्हणाले, नको साहेब, तुम्ही वेळेवर फार मोलाची मदत केली मला. खरंच मी आभारी आहे तुमचा. असे म्हणून पासबुक व पैसे कपाळाला लावून क्षणभर त्यांनी डोळे मिटले. पैसे हातात घेत सचिन उद्गारला, सर, एवढी कुठे मोठी रक्कम होती हो ती? 300 रुपयेच तर होते फक्त. तर ते म्हणाले, साहेब, माझ्या दृष्टीने खरंच फार मोठी होती हो ती रक्कम. मागच्या महिन्यात आजारपण, दवाखाना व औषधं यामुळे खर्च जरा जरा जास्तच झाला. परंतु तुम्ही दिलेल्या पैशांमुळे आमचा महिन्याचा शेवटचा आठवडा जरा बरा गेला. नाहीतर मला काळजीच होती हो त्यावेळी फार. असे बोलताना त्यांचा आवाज जरा कापरा झाला होता आणि त्यानंतर लगेचच पाठीमागील इतर ग्राहकांची रांग व बँकेतील गर्दी याचे भान ठेवून, बरं येतो साहेब, असे म्हणून त्यांनी फारच भावूकपणे सचिनचा निरोप घेतला. मात्र त्याचवेळी डोळ्यात आलेले पाणी प्रयत्न करूनही ते लपवू शकले नाहीत आणि त्यांचा तो कृतज्ञतेने भरलेला चेहरा अगदी सहजपणे सचिनचे हृदय स्पर्शून गेला. तो तर दिग्मूढ होऊन बँकेच्या हॉलमधून बाहेर पडणाऱ्या भगरे सरांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहतच राहिला. आमचे पेमेंट घेता ना साहेब? या रांगेतील नंतरच्या ग्राहकाच्या शब्दांनी सचिन भानावर आला. यंत्रवत त्यांच्या हातातून पासबुक व फॉर्म घेतला आणि खात्यात नोंदी करू लागला, अगदी निःशब्दपणे. आजही जेव्हा कधी तो प्रसंग आठवतो तेव्हा भगरे सरांचा तो भावपूर्ण चेहरा सचिनच्या नजरेसमोर येतो आणि तो भावविवश होतो. आणि नकळतपणे सचिनच्या ओठांवर येतात या ओळी. ग्रीष्म ऋतूच्या तलखीमध्ये शुष्क पर्णांचा ढीग तरुतळी, काही हरित पाने हलती तेच समयी टहाळीवरी. धन्यवाद.